नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ब्रह्मांडाचे नायक देवादिदेव श्री स्वामी समर्थ महाराज आज तुमची स्वतः वाट पाहत आहे. त्यांची आज्ञा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पाहावा आणि हा संदेश ऐकण्यासाठी स्वामींनी खास तुमची निवड केली आहे, कारण तुम्ही स्वामींचे प्रिय भक्त आणि प्रिय बाळ आहात. म्हणून स्वामी म्हणतात की माझ्या मुला, तू सतत माझ्याकडे येतोस, प्रार्थना करतोस, तुझं कुटुंब सुखी सुरक्षित राहावे, आनंदी राहावे अशी इच्छा व्यक्त करतोस. त्यांच्या कल्याणासाठी तू दिवस रात्र मेहनती करतोस. पण तू विचार केला आहेस का, कितीही तू दुःख सहन केले, कितीही तू कोणासाठी काहीच केले, तर तुझ्या मनाला शांतता आणि प्रेम, मत्सरापासून दूर राहणारे विचार कोणी तुझ्यासाठी केले आहेत का? तुम्ही किती दुखावत असले तरी, कष्टात असले तरी तुम्हाला स्वतःसाठी कधी काही मागितले आहेस का बाळा? म्हणूनच मी तुझ्यावर प्रसन्न आहे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तुम्हाला नेहमी त्रास देत असलेले विचार हे वाईटच असतात असे नाही. तुमच्याकडे असणाऱ्या प्रिय व्यक्ती, प्रिय नाते आणि प्रिय संबंध यांना तुम्ही प्राधान्य नक्कीच द्या, पण सर्वाच्या अगोदर तुम्ही तुमच्या मनाला, तुमच्या शरीराला आणि तुमच्या अंतःकरणाला प्राधान्य द्या. कारण इथे कधीच तुमच्या कष्टाची आणि तुमच्या भावनाची कदर कोणालाच नाही, मग तो कितीही जवळचा असेल. तू नेहमी दुसऱ्याच्या चांगल्याचा विचार करत आहेस, सर्व आनंदी राहावे असेही तुला वाटते, पण तुझ्या आनंदाचा कुणी विचार केला आहे का? खास करून तुम्ही ज्यांच्यावर जास्त प्रेम करता, ज्याच्या भविष्यासाठी तुम्ही तुमचे असणारे आजचे आयुष्य व्यतीत करत आहात, त्याही व्यक्तीला तुमच्या कष्टाचे चीज आहे का? तुम्ही करत असलेल्या मेहनतीचे त्यांना मोल आहे का? याची कधी विचारणा केली आहे का? बाळा, माझे विचार पटत असेल तर होय स्वामी, मला या गोष्टी पटत आहेत अशी कमेंट करा. तुम्ही तुमचे नातेसंबंध पूर्णपणे चांगले सांभाळण्याचा, त्यांना निरोगी ठेवण्याचा खूप प्रयत्न करत आहात, तरीही तेथे तुम्हाला एखादी जरी चूक झाली तर दोष तुमचा आहे हे ऐकायला मिळते. माझ्या प्रिय बाळा, तू चुकीचा नाहीस, तुझे मन शुद्ध आहे आणि आत्मा पवित्र आहे, म्हणूनच तू नेहमी सर्वांचा विचार करतोस, तुझ्या अपेक्षा मारत आहेस. तू असाच राहा. पण बाळा, माझे विचार समजून घे. हे जीवन एकदाच आहे, ही संधी परत कधीच मिळणार नाही, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस. जे लोक तुला समजून घेत नाही त्यांच्याकडे तू लक्षही देऊ नकोस. तू तुझे कर्तव्य पार पाडत राहा. तू जेवढी अपेक्षा करशील तेवढे तुला त्यापेक्षा जास्त दुःखच होईल. तू कर्म करत जा आणि ते मला अर्पण करत जा.
तू एक मौल्यवान हिरा आहेस. त्या हिऱ्याची पारख प्रत्येकाला नसते, कारण हिरा ओळखण्याची पारख त्या व्यक्तीमध्येही असायला हवी. माझ्या मुला, तुझी अटल निस्वार्थता ही तुझ्या अफाट कार्याचा आणि सामर्थ्याचा, करुणेचा दाखला आहे. वेदना आणि निराशा असूनही तुम्ही तुमच्या प्रेमात आणि इतरांची काळजी घेण्यात स्थिर राहिलात आणि सर्वांना सुखी ठेवण्यासाठी तुम्ही स्वतःचे मन मारलात. तुम्हाला वाटत असलेले दुःख हे तुमच्या आतुरतेपुढेच नाही, तर तुमचे ते प्रतिबिंब आहे. दुःखापासून दूर जातात, पण तुम्ही जितके दुःखापासून दूर जाल तितके तुम्हाला मनासाठी खूप टाचण्या टोचाव्या लागतात. जर तुमच्या चांगुलपणाचा दाखला ही लोक देत असतील तर तुम्हाला इतका सर्वांचा विचार करण्याची गरज नाही. जो माणूस स्वतःसाठी जगतो तो एक दिवस मरतो, पण जो व्यक्ती दुसऱ्यासाठी जगत असतो तो नेहमी लक्षात राहतो. आज ज्यांना तुमची कदर नाही, उद्या तेच लोक तुमची कदर करतील. एक ना एक दिवस तुमचा चांगुलपणा त्यांना पटेल आणि तेव्हा त्यांना सत्याच्या कृत्याबद्दल वाईट वाटेल. मी त्यांना त्यांची चुकीची जाणीव करून देईन, पण त्यावेळेस तुम्ही ती पाहण्यासाठी असालच आणि तुमच्यामध्ये ती क्षमता असेलच असेही होत नाही. मग बाळा, तुझ्या आयुष्यात मी बदलणार आहे. तुझे आयुष्य तुझ्या मार्गावर चालायचे आहे. मी तुझ्यासाठी असे दार उघडणार आहे जे दार तुझ्यासाठी कोणीही बंद करू शकत नाही. मला माहीत आहे तू सध्या कुठल्या कष्टातून जात आहेस आणि तुझ्या प्रत्येक कष्टात मी तुझ्यासोबत असेल. हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई महान आहे असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी आशीर्वाद सदैव तुमचे रक्षण करतात आणि स्वामी आशीर्वाद सदैव तुम्हाला एक मार्ग दाखवत आहे. हे प्रिय बाळा, हा संदेश तुझ्यासमोर येणे ही ब्रह्मांडाची इच्छा आहे, कारण ब्रह्मांड शक्ती आज तुला काही कारणास्तव काही गोष्टी सांगू इच्छित आहे जे तुझ्यावर कटाक्षपणे लक्ष ठेवून आहे. हा काळ तुझ्या परीक्षेचा काळ आहे आणि तुझ्याकडून काही चुका घडल्या आहेत. त्या चुका तुझ्या यशाच्या मार्गात अडथळे निर्माण करत आहेत. बाळा, त्या चुका तू परत करू नये आणि तुझे जीवन तू आनंदाने सुख समृद्धीने जगावे हीच इच्छा आहे. सर्वात प्रथम तू तुझ्या हातून घडलेल्या चुकाबद्दल क्षमा माग आणि त्या चुका पुन्हा तुझ्याकडून घडणार नाहीत याची काळजी घे. आणि स्वामींवर विश्वास आहे तो कधीही खंडित होणार नाही आणि जी काही तुझ्याकडून स्वामी सेवा होत आहे ती कधीही खंड होणार नाही, त्यामध्ये एक दिवसही बंद होणार नाही याची काळजी घे, कारण तुझी हेच सेवा तुझ्या जीवनाची शिदोरी आहे. कोणावरती पूर्णपणे डोळे बंद करून विश्वास ठेवू नकोस. जेव्हा तुम्ही कोणत्याही संशयाशिवाय एखाद्यावर पूर्ण विश्वास ठेवता तेव्हा शेवटी तुम्हाला दोनपैकी एकच परिणाम मिळतो. एकतर आयुष्यासाठी एक चांगला व्यक्ती मिळतो किंवा पुढील आयुष्यासाठी जीवन कसे जगायचे याचा एक चांगला धडा मिळतो. आयुष्यात कधी कुठल्या गोष्टीचा कधीही गर्व करू नकोस, कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःच्या वजनाने जास्त डुबतो. जेव्हा कुणी तुझा हात आणि तुझे नाक घासण्याचा प्रयत्न करतो तेव्हा लक्षात ठेव की त्यांच्याही हाताला काळे हे नक्कीच लागते. त्यामुळे कधीही कोणाला बुडवण्याचा प्रयत्न करू नको, फक्त प्रामाणिक राहा. दोन मिनिटं शांत बसून मागे घडलेल्या चुकांबद्दल विचार कर आणि त्या चुका भविष्यात करायचा नाही याचा विचार कर. मी तुला नक्कीच योग्य मार्ग दाखवीन. मी तुला मार्गदर्शन करत आहे कारण आपले एक वेगळे नाते आहे. तुझे परिवार आणि सामाजिक नात्यापेक्षा वेगळे नाते तुझे आणि माझे आहे. मी तुझ्या हृदयात आहे, त्यामुळे तुझ्या हृदयाच्या भावना माझ्याजवळ लगेच पोचतात. मी तुला माहीत नसलेला विश्वासू मित्र आहे जो तुला कधीही फसवणार नाही, तुला कुठल्याही संकटात एकटं कधीच सोडणार नाही आणि तुझ्यापासून दोन मिनिटेही मी कधीच लांब राहणार नाही. त्यामुळे या मित्राचे अस्तित्व ओळखून घे आणि आहेस त्या मार्गावर चालत राहा. फक्त वाईट गोष्टीचा आधार नको घेऊस. माझ्या बाळा, तू काळजी करतोस. ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्या गोष्टी तू उगीच डोक्यात घेऊन बसू नकोस, कारण त्या सर्व माझ्यावर सोडून दे. उगाच त्याचा स्वतःला त्रास करून घेऊ नको. चिमूटभर गोष्टीचे डोंगर करून तू स्वतःसाठी दुःखी आयुष्य करत आहेस. मी कोण आहे हे लक्षात ठेव, कारण इथे अशक्य असे काहीच नाही. मग तुझे विचार तर काय माझ्या विचारापेक्षा खूप वेगळे नाहीत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.